संत रैदास सेवा मंडळ कोकण नगर चेंबूर या ठिकाणी विविध पदाधिकारी, विविध राजकीय पक्षाची लोक या ठिकाणी येतात, जातात आणि गेली 31 वर्षे या मंडळाची अखंडपणे ही सेवा सुरू आहे. आणि याच कोकणनगर भागामध्ये लहानाचे मोठे झालेले आमचे मित्र खर्डे साहेब ॲडव्होकेट आहेत, त्यांनी कायदेविषयक अभ्यास चांगला केलेला आहे. ते सांगतील या मंडळाच्या कार्याविषयी विविध माहिती.
सर्वप्रथम सामाजिक एकतेचे संदेश देणारे गुरुवर्य संत रोहिदास महाराज यांना मी विनम्र अभिवादन करतो. संत रोहिदास सेवा मंडळ हे गेले 31 वर्ष श्री संत शिरोमणी गुरु रविदास यांची जयंती साजरी करत आहे. श्री संत रोहिदास यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सामाजिक एकता, बंधुत्व आणि भक्तीचे संदेश दिलेले आहेत. जातीय व्यवस्थेचा विरोध करून त्यांनी मानवतेचा संदेश दिलेला आहे. मन चंगा तो कटौती में गंगा अशा साध्या सरळ शब्दा भाषेमध्ये त्यांनी जनजागृती केलेली आहे. त्यांनी सामाजिक बंधुत्व आणि भक्तीची जी शिकवण दिलेली आहे, आजही ती प्रेरणादायक आहे. आणि त्याच प्रेरणेचा आज आमचा श्री संत रोहिदास सेवा मंडळ हे गेले 31 वर्ष लोकांना सेवा देण्याचं काम आम्ही करत आहोत. मंडळाचे आमचे सगळे सभासद, सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत आणि हा कार्यक्रम उपक्रम केलेला आहे. हा संत रोहिदास जयंतीचा कार्यक्रम हा आमच्या मंडळाच्या वतीने गेले 2 वर्ष करण्यात येत आहे. त्यांनी संत रोहिदास महाराजांनी जी दिलेली शिकवण आहे, त्यांच्या प्रेरणेतून आम्ही कीर्तनरूपी जनजागृती करत आहोत. कालच मंडळाच्या वतीने हरिभक्त पारायण भीमराव शास्त्री महाराज आळंदी यांचे इथं कीर्तन झालेले आहे आणि आज पूजेचे आयोजन केलेले असून भंडारारूपी महाप्रसाद ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी जवळपास 3 ते 4 हजार लोक या ठिकाणी इथे लोक प्रसादासाठी लोक येतात आणि भाविक भक्त इथे येतात. समाजातील सर्व वरिष्ठ लोक, नेते मंडळी आणि तसेच नातेवाईक, इतर लोक जे आहेत, आपले समाज बांधव या ठिकाणी भेट द्यायला येतात.
सगळ्यात मोठी जयंती चेंबूरमध्ये ही सगळ्यात मोठी जयंती असून या चेंबूर विभागातील सर्व राजकीय लोके आणि या ठिकाणी येतात. मी आज या जयंती निमित्त सर्व समाज बांधवांना श्री संत रोहिदास सेवा महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करताय, त्या जयंतीबद्दल आपण काय सांगाल?
आमच्या तर सालाबाद ह्या वर्षी 31 वर्ष पूर्ण झाले जयंती, त्यामुळे आम्हाला दिवाळीसारखा सण वाटतोय करणार चर्मकार समाजाला, त्यामुळे आम्ही भरपूर खुश आहोत. दुसरं कारण 2-1 हजार माणसाचं भांडार असतं इथं दरवर्षी संत माझ्या कोकण नगरमध्ये. चेंबूरमध्ये सगळ्यात मोठी जयंती म्हणजे संत रस्ता मंडळामध्ये कोकण नगरमध्ये आमचीच असते इथं मुंबई चेंबूरमध्ये.
Okay, thank you.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत रोहिदास सेवा मंडळ यांच्या वतीने संत रोहिदास महाराज यांची 648वी जयंती ही खूप उत्साहाने व आनंदाने साजरी करण्यात आलेली आहे. तसेच तुम्ही पाहिलं असेल की इथला महिला वर्ग तसेच लहान थोरांपासून सगळेच एवढे उत्साही आहेत या, आणि हा वातावरण कालपासून हे वातावरण खूप ही मंगलमय आणि आनंद झालेला आहे.
आज आपण कोकण नगर चेंबूर या ठिकाणी माजी नगरसेवक, या विभागाच्या माजी नगरसेवक जयश्री खरात यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. काय सांगाल आपण या जयंती उत्सवाबद्दल?
आज संत शिरोमणी संत रोहिदास महाराजांची जयंती आहे. ही जयंती 648वी जयंती आहे, परंतु आमचं संत रोहिदास मंडळ हे 31 वर्षापासून स्थापन झालेलं आहे आणि तेव्हापासून ती संत रोहिदास सेवा मंडळाची सेवा करत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, तेव्हापासून हा कार्यक्रम एवढा उत्साहाने चांगल्या पद्धतीने काम करतं की 30 वर्षापासून हा कार्यकर्ते जे मंडळाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. तेवढाच उत्साह आजही आहे, 30 वर्षापासून तेवढ्याच उत्साहाने ते काम करतात, काही कमी न पडता. जसं संत रोहिदास महाराजांनी सांगितलं, जो संदेश दिलाय की तन मन धन लावून जे आपण मनापासून मन काय म्हणतात ना, त्यांनी एक सांगितलंय मन चंगा तो कटोरे में गंगा, तर तसंच त्या पद्धतीने ते काम करत असतात आणि सगळे कार्यकर्ते मनापासून काम करतात, मनापासून हे करतात, कुठल्याही भेदभाव न करता, कुठल्याही समाजाला न डगमगता सगळे कार्यकर्ते जोमाने काम करतात. आणि तुम्हाला माहित नसेल की आमचा प्रत्येक वर्षी जो संत रोहिदास सेवा मंडळाचा कार्यक्रम 8 दिवसावरती असल्यापासून सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले असतात. त्याच्या रोहिदास जयंतीच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम आपला कीर्तनाचा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी आपला नाही, महिलांचे उपक्रम तर हळदी कुंकाचा कार्यक्रम होतोच, परंतु सत्यनारायणची महापूजा चांगल्या पद्धतीने होते. त्याच्यानंतर महाप्रसादाचा आता तुम्ही बघत असाल, सगळ्या महाप्रसादाचा खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होतो आणि सगळे कार्यकर्ते जोमाने काम करतात. त्यामुळे सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत, मनापासून आभार मानले पाहिजेत की हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. सगळे नेते लोक येतात, सगळे समाजाचे लोक येतात, सगळ्या मंडळाचे लोक येतात, म्हणून त्यांना सगळ्या मंडळांना खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा.
ठिकाणी कोकण नगर चेंबूर येथे संत रोहिदास सेवा मंडळ या मंडळाने रोहिदास जयंती इथे साजरी केली आहे. तर इथे खूप मोठ्या प्रमाणे भाविक आले आहेत. तसेच दुसऱ्या दुसऱ्या जातीचे आणि पंथाचे लोक पण इथे आले आहेत. याच्यामार्फत लोकांना संत रोहिदास महाराज कोण होते याचं लोकांना कळालं की रोहिदास महाराजांचं कर्तृत्व आणि त्यांचं जी शिकवण होती ती लोकांपर्यंत पोहोचली आहे. संत रोहिदास महाराजांनी सांगितलं होतं की मन चंगा तो कठौती में गंगा. तर ह्याच्यामध्ये काय आहे की ह्यांनी जे वाक्य बोललेले, तर ज्याचं मन चांगलं असेल त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये गंगा आहे. मग तुम्हाला तिथे वाराणसीला डुबकी मारायची गरज नाही. जर तुमच्या अंतर्मनच चांगला असेल तर तुम्हाला तिकडे जायची गरज नाही. आणि त्या काळी 700 वर्षापूर्वी ती अस्पृश्यताची भावना होती लोकांमध्ये, म्हणजे उच्च नीचचा दर्जा जास्त होता. तर महाराजांनी तो पूर्णपणे नाहीसा केला. तर तोच धागा पकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची शिकवण पुढे घेऊन बाबासाहेबांनी आपल्याला हे दिलं, आरक्षण दिलं. ह्याच्यामध्ये जे पिछडे होते, जे दलित होते, त्यांना न्याय मिळाला. तर मेन जे काम आहे ते महाराजांनीच केलंय. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पुढे जाऊन आरक्षण दिलंय. तर त्यांच्यामुळे पण आपला समाज पुढे गेला आहे. तर महाराजां इतकंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण कर्तृत्व आहे. तर या या दिनी मी बाबासाहेब आंबेडकरांना पण नतमस्तक होतो आणि मी सर्व सर्व भाविकांना महाराजांचे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.